ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये जो सेवत असणारा आरोग्य विभागाचे सफाई कर्मचारीच्या 1978मध्ये लाड बागे समितीने एक शिफारस केली, त्यानुसार त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. राज्य शासनाने तेव्हापासून आत्तापर्यंत 2025 पर्यंत परिपत्र काढून लाड बागे समितीच्या शिफारस कठोरपणे अंमलबजावणी करावा, कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरी द्यावा, असं अनेक अनेक प्रकारचे शिफारस सदर GR मध्ये केलेला आहे. परंतु कर्मचारीला याचा लाभ मिळत नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार कर्मचारीची नियुक्ती होत नाही. <clears throat> नंबर 1, प्रादेशिक रुग्णालय येथील कर्मचाऱ्यांना सातारामध्ये पाठवलेला आहे, सातारामध्ये भरती केलेला आहे, सोलापूरमध्ये केलेला आहे, पंढरपूरमध्ये आहे, सर्व ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे. त्यांना पुन्हा हाय ते ठिकाणी सातारामध्ये त्यांच्या नियुक्ती करावा, हे प्रथम मागणी आहे. दुसरं आहे, शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरी देण्यात यावी, हे दुसरं मागणी आहे. तिसरं मागणी हे आहे, जो कर्मचारी जो वसाहतमध्ये 25 वर्षापासून राहतात त्या कर्मचाऱ्यांना सदर निवासस्थान त्यांच्या मालिकाकडे देण्याचा राज्य शासनाचा GR आहे, परंतु त्याच्या अंमलबजावणी होत नाही. आतापर्यंत कर्मचारीला मिळाला नाही. उलटा प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा येथील जो कर्मचारी वसाहतमध्ये कर्मचारी राहतो त्यांना हकलपट्टी करण्याचा प्रयत्न, खाली करून घेण्या, रूम घर खाली करून घेण्याचा प्रयत्न तेथील अधिकारी करत आहे. त्या जीवन आवश्यकता असलेला, अत्यावश्यकता असलेला पाणी, लाईट त्या तिथून खंडित करण्यात येत आहे. म्हणून हे रद्द करून राज्य शासनाच्या GR प्रमाणे त्या 25 वर्ष ड्युटी काम झालेलं असेल, त्यांच्या सर्व्हिस झालेला असेल, त्यांना ते घर देण्यात यावे. आणि शैक्षणिक पात्रता त्याच्या नियुक्ती करतानाच बाबा त्याच्या समजा ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, असं कर्मचारीला त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना सेवामध्ये नियुक्ती करण्यात यावी, असं अनेक प्रकारच्या मागण्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या आहे.
जो 25 वर्ष त्या खोलीत जर राहत असेल तर ती खोली त्याच्या नावावर करावी, अन्यथा नाही तर त्याचा दुसरी व्यवस्था करून द्यावी. गेली कैक वर्षापासून हे मेंटल हॉस्पिटलची लोक वर्षानुवर्ष तिथं राहतात. त्यांचे जर रेंट पाहिली आपण तर त्यांनी तुम्ही त्यांच्या भाड्यातनं सगळे पैसे वसूल केलेले आहेत त्या खोलीचे, त्या जमिनीचे. मग ह्या लोकांवर अन्याय का?
किती असे लोक आहेत आता ज्यांना काढावं लागतंय? किती लोक आहेत कर्मचारी?
त्या कर्मचाऱ्यांना 25 वर्ष सेवा झालेल्या असेल, त्यांना काढायचं नाही. त्यांना त्या ठिकाणी ते घर त्याला मालिक हक्काने द्या, असं राज्य शासनाचा आदेश आहे.
हो हो.
परंतु देत नाही. समजलं?
पण मग नाही, किती किती कर्मचारी आहेत असे की ज्यांच्यावर अन्याय होतोय?
अंदाजे आत्ता महाराष्ट्रामध्ये करोड लाखोंच्या संख्येने, महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने, सोलापूरमध्ये अंमलबजावणी झाले, कोल्हापूरमध्ये फक्त त्याच्या बैठक घेऊन ठराव केले, अजून घर दिलेला नाही. पिंपरी चिंचवडमध्ये आहे, पुणा महानगरपालिकेमध्ये आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मध्यंतरी आमच्या संघटनेच्या प्रदेश अध्यक्ष, प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशील मंजरकरने हायकोर्टामध्ये केस दाखल केला होता, त्याचा निकाल झाले. काही 57 लोकांना त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने घर दिलं आहे. म्हणजे असा सर्व शासकीय, निमशासकीय विभागाने त्यांना बेघर करून नाहीये, त्यांना त्या घरामध्ये राहतो ते त्यांच्या मालिकाकडे द्या, असं आमच्या या बैठकांनी मुख्य मागणी आहे. दुसरा, जो सातारा सोलापूरमध्ये कर्मचारी गेलेला आहे, त्यांना तिथं नियुक्ती केला आहे, त्यांना हाय तो ठिकाणी पुण्यामध्ये प्रादेशिक रुग्णालय किंवा आता पुन्हा जिल्हा उपरुग्णालय चालू केलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांना सामावून घ्या. परिचर, स्त्री परिचर हे पद तिथं व्हॅकन्सी आहे, ते पदावर हे सामावून घ्या, अशा प्रकारची आमच्या मागणी आहे.